जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस शिक्षक संवर्ग दोन काही महत्त्वाचे प्रश्न व त्याची उत्तरे सदर व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. शिक्षक बंधूंनो, आंतरजिल्हा बदली प्रक्रिया शिक्षक संवर्ग दोन या संदर्भात पोस्ट क्रमांक अकरावी जी आज आलेली आहे. अधिक माहितीची पडताळणी करण्यासाठी तेरा तीन दोन हजार पंचवीस पोस्ट क्रमांक सहाचा संदर्भ घेणे. शिक्षक बदल संघ बदली मार्गदर्शन समूह ग्रुपवर आलेले काही निवडक प्रश्न, जसे की प्रश्न क्रमांक सात, संवर्ग दोनमधून पती पत्नी दोघेही बदलीपात्र असेल तर बदलीचा लाभ कसा मिळेल? बदली प्रक्रियेत जोडीदारापैकी ज्यांना बदली करायची असेल त्यांनी संवर्ग दोनचा बदली प्रक्रियेसाठी फॉर्म भरावा. संवर्ग दोनचा फॉर्म भरल्यानंतर संवर्ग दोन बदली प्रक्रियेसाठी तुमच्या जोडीदाराला सिस्टीमकडून लॉक केले जाईल. म्हणजे दोघेही जर बदलीपात्र असतील तर त्याचं उत्तर आहे, ज्यांना बदली करायची असेल जोडीदारापैकी त्यांनी संवर्ग दोनचा फॉर्म भरायचा आणि त्यांनी फॉर्म भरल्यानंतर त्यांचा जो जोडीदार असेल त्याला सिस्टीमकडून लॉक केले जाईल. त्यानंतर संवर्ग दोनसाठी पसंतीक्रम भरून देण्यासाठी सिस्टीमकडून संवर्ग दोनच्या टप्प्यांची बदली प्रक्रिया सुरू झाल्यानंतर उपलब्ध करून दिला जाईल. संवर्ग दोन बदली फॉर्म पसंतीक्रम भरणाऱ्या बदलीपात्र शिक्षकाला तीस किलोमीटरच्या आतील शाळांचे तीस पसंतीक्रम द्यावे लागतील. सिस्टीमकडून तुम्ही दिलेले पसंतीक्रम पडताळून पाहिले जातील व तुमच्या तीस पसंतीक्रम दिलेल्या शाळेवर तुम्हाला बदली देण्याचा प्रयत्न सिस्टीमकडून केली केला जाईल. जर तुम्ही दिलेल्या तीस पसंतीक्रमातील तीस किलोमीटर अंतरातील शाळा मिळाली नाही तर संवर्ग दोनचा लाभ येथे मिळणार नाही. महत्त्वाचे, जर जोडीदार बदलीपात्र नसेल तर त्याची पूर्वीच्या शाळेहून बदली होणार नाही व जोडीदार पूर्वीच्या शाळेवर राहील. हे या ठिकाणी खूप महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे दोघेही बदलीपात्र असतील तर पुन्हा दोघांनाही संवर्ग चार बदली राऊंडमध्ये पुन्हा तीस पसंतीक्रम निवडण्याची संधी दिली जाईल. परंतु तुम्ही संवर्ग दोनचा लाभ घेतला असल्याने या राऊंडमध्ये तुम्हाला एक युनिटचा लाभ दोघांनाही मिळणार नाही. तसेच सिस्टीमकडून तुमच्या जोडीदाराच्या जवळील तीस किलोमीटरची शाळा मिळेलच असे नाही. संवर्ग चारमध्ये बदली न झाल्यास पुढील विस्थापित राऊंडमध्ये जाल तेथेही तीस पसंतीक्रम द्यावे लागतील. विस्थापित राऊंडमध्ये बदली न झाल्यास पुढील अवघड क्षेत्र राऊंडमध्ये जाल व यातून आपली बदली अवघड क्षेत्रात केली जाईल. त्यानंतर पोस्ट क्रमांक बारा आहे.
संवर्ग चारमधून पती पत्नी दोघेही बदलीपात्र असतील तर बदलीपात्र दोघेही शिक्षक एक युनिटचा लाभ घेऊ शकतात. उदाहरणार्थ, एक युनिटचा लाभ घ्यायचा नसेल किंवा एक युनिटचा लाभ घ्यायचा नसेल तर दोघेही संवर्ग चारमधून वेगवेगळे फॉर्म भरू शकतात. एक युनिटचा निवडताना सेवाज्येष्ठ शिक्षकांनी हा पर्याय निवडावा. दोघेही बदलीपात्र असतील तर दोघांनाही तीस पसंतीक्रम द्यावे लागतील. दोघांपैकी जो शिक्षक सेवाज्येष्ठ बदलीपात्र आहे त्याच्या तीस पसंतीक्रमातील त्या शाळेवर दोन जागा रिक्त आहेत ते सिस्टीमद्वारे शोधले जाते. जर पसंतीक्रमाने दोन जागा उपलब्ध नाही झाल्या तर सेवाज्येष्ठ शिक्षकांची त्याने दिलेल्या त्याच्या तीस पसंतीक्रमाने बदली होईल. त्यानंतर बदलीपात्र जोडीदाराला त्याने स्वतः भरलेल्या तीस पसंतीक्रमातील शाळा मिळेल. पसंतीक्रम देताना दोघांनाही विचारपूर्वक द्यावे. जर पसंतीक्रमाने दोघांनाही जागा नाही मिळाली तर विस्थापित होऊ शकतात. या संदर्भात पोस्ट क्रमांक तेरा, एक युनिट दोघेही बदलीपात्र असल्यास प्रश्न क्रमांक नऊ ते बारा लागू. एक युनिट दोघांपैकी एक बदलीपात्र असल्यास प्रश्न क्रमांक तेरा व चौदा लागू. प्रश्न क्रमांक नऊ आहे, एक युनिटमधून शाळा दोघांनी सारख्याच टाकायच्या की वेगवेगळ्या? प्रश्न क्रमांक अकरा दहा, सेवाज्येष्ठ शिक्षकांनी भरलेल्या पसंती क्रमांकातील शाळा मिळाल्या नाही तर सेवा कनिष्ठ जोडीदाराच्या पसंतीक्रमातील शाळा मिळेल का? प्रश्न अकरा, दोघांच्या फॉर्ममधील दोन जागा सिस्टीम एकाच वेळी निवडू शकेल का? प्रश्न बारा, पसंतीक्रमातील दोन जागा मिळत नसतील तर दोन्ही फॉर्ममधील पसंतीक्रमातील तीस किलोमीटरच्या आत जागा मिळतील का? प्रश्न तेरा, दोघांपैकी एक बदलीपात्र असेल तर एक युनिटचा लाभ घेण्यासाठी कोणी पसंतीक्रम द्यावे? दोघांपैकी प्रश्न चौदा, दोघांपैकी एक बदलीपात्र असेल तर एक युनिटचा लाभ घेता येईल का? आता प्रश्न क्रमांक नऊ ते बाराची उत्तर. संवर्ग चार बदलीपात्रची प्रक्रिया सुरू होण्याआधी सिस्टीमकडून ई ओ लॉग इनमधून संवर्ग चार बदलीसाठी व्हॅकन्सी लिस्ट पब्लिश केली जाईल. त्यानंतर संवर्ग चारमध्ये एक युनिट फॉर्म भरताना दोघेही बदलीपात्र असतील तर दोघांनी फॉर्म भरून पसंतीक्रम देणे गरजेचे आहे. या दोघांनीही तीस पसंतीक्रम देताना तीस किलोमीटर आतील ज्या शाळेवर रिक्त जागा व बदलीपात्र जागा आहेत ते व्हॅकन्सी लिस्टमधून शोधणे, त्यानुसार दोघांनी पसंतीक्रम देणे. दोघांनी अशा सारख्या शाळा व्हॅकन्सी लिस्टमधून टाकणे जिथे त्या शाळेवर दोन रिक्त जागा आहेत. दोघेही तीस किलोमीटर अंतरातील एक जागा रिक्त आहे अशा वेगवेगळ्या शाळा देऊ शकतात.
एक युनिटचा लाभ सेवाज्येष्ठ शिक्षक घेत असल्याने त्याचे पसंतीक्रम सुरुवातीला पाहिले जातील व त्याला शाळा देण्याचा प्रयत्न सिस्टीमकडून केला जाईल. जर तीस पसंतीक्रम नाही मिळाले तर विस्थापित होऊ शकता. त्यानंतर बदलीपात्र जोडीदाराचे तीस पसंतीक्रम सिस्टीमकडून पाहिले जातील व त्याला शाळा देण्याचा प्रयत्न सिस्टीमकडून केला जाईल. इथेही जोडीदाराला तीस पसंतीक्रमातील शाळा नाही मिळाली तर तो विस्थापित होऊ शकतो. दोन्ही बदलीपात्र शिक्षकांना दोन्ही वेगवेगळ्या फॉर्ममधील दोन जागा सिस्टीम एकाच वेळी नाही निवडणार. आधी सेवाज्येष्ठतेच्या पसंतीक्रमातील शाळा, नंतर जोडीदाराच्या पसंतीक्रमातील शाळा. म्हणजे सिस्टीम पती पत्नी ह्या दोघंही जर बदलीपात्र आहे तर त्यापैकी जो सेवाज्येष्ठ शिक्षक आहे याने जर फॉर्म भरला आणि आपण एका युनिटचा फायदा घेतला तर सिस्टीम तुम्हाला तीस किलोमीटरच्या आत शक्य झाल्यास एका शाळेवर बदली देण्याचा प्रयत्न करेल. परंतु जर अशा प्रकारे जर शाळा उपलब्ध नसतील तर मात्र सेवाज्येष्ठ जो शिक्षक आहे त्यानुसार तुम्हाला शाळा दिल्या जाईल आणि जोडीदाराला त्याच्या जवळची शाळा, नजीकची शाळा देण्याचा प्रयत्न सिस्टीमकडून केला जाईल. परंतु तरीही जर आपल्याला अशा प्रकारच्या तीस पसंतीक्रमातील शाळा नाही मिळाली तर मात्र आपण विस्थापित राऊंडमध्ये जाऊ शकता. दोन्ही बदलीपात्र शिक्षकांच्या दोन्ही वेगवेगळ्या फॉर्ममधील दोन जागा सिस्टीम एकाच वेळी नाही निवडणार. आधी सेवाज्येष्ठता पसंतीक्रमातील शाळा, नंतर जोडीदाराच्या पसंतीक्रमातील शाळा, अशा प्रकारचा यामध्ये बदल आहे. जर दोन जागा नाही मिळाल्या तर दोन्ही बदलीपात्र शिक्षकांमधून सेवाज्येष्ठ शिक्षकाची सुरुवातीला बदली होईल व त्यानंतर जोडीदारांची त्याने दिलेल्या पसंतीक्रमाने बदली होईल. एक युनिट दोघांपैकी एक बदलीपात्र असल्यास प्रश्न क्रमांक तेरा व चौदाचे उत्तर. दोघांपैकी जो बदलीपात्र आहे त्यांनी एक युनिट फॉर्म भरणे. तुम्ही बदलीपात्र आहात, जोडीदार बदलीपात्र नाहीत. जर तुम्ही संवर्ग चारमधून एक युनिट अर्ज भरला तर तुम्ही दिलेल्या तीस पसंतीक्रमापैकी सिस्टीमकडून दोन रिक्त जागा ज्या शाळेवर असतील ते सुरुवातीला शोधले जाईल व त्या रिक्त जागेवर तुमच्या दोघांची बदली होईल. जर दोन रिक्त जागा एकाच शाळेवर उपलब्ध नसतील तर तुमच्या तीस पसंतीक्रमापैकी इतर दोन वेगवेगळ्या शाळांवर दोघांची बदली सिस्टीमकडून केली जाईल. परंतु तुमच्या सेवा ज्येष्ठतेपर्यंत तीस पसंतीक्रमापैकी एक जागा शिल्लक असेल म्हणजे तुमच्या आधीच्या एकोणतीस पसंतीक्रमातील शाळा तुमच्या सेवाज्येष्ठ शिक्षकांनी घेतल्यामुळे फक्त एकच जागा शिल्लक राहिल्याने फक्त तुमचीच बदली सिस्टीमकडून केली जाईल. तसेच तीस पसंतीक्रमातील शाळा तुम्हाला मिळाली नाही तर तुम्ही विस्थापित होऊ शकता. त्यामुळे जोडीदाराची बदली होणार नाही, ते पूर्वीच्याच शाळेवर राहतील. पोस्ट क्रमांक चौदा.
प्रश्न क्रमांक पंधरा, एक युनिटमध्ये सेवाज्येष्ठ शिक्षकाला जागा मिळाल्यानंतर लगेचच जोडीदाराचा फॉर्म ओपन करून बदली केली जाईल काय? होय, एक युनिटचा लाभ देताना सिस्टीमद्वारे जोडीदाराची बदली त्याच्यानंतर लगेच केली जाईल. येथे सेवाज्येष्ठ शिक्षकाच्या सेवाज्येष्ठतेचा लाभ त्याच्या जोडीदाराला दिला जातो. एक युनिट असल्याने सेवाज्येष्ठ शिक्षकाची बदली झाल्यानंतर लगेच जोडीदाराला त्यावेळी जागा देण्याचा प्रयत्न सिस्टीमकडून केला जाईल. जर जोडीदार बदलीपात्र असेल तर त्याचा तीस पसंतीक्रमातून त्याच्यासाठी जागा शोधली जाईल व ती देण्याचा प्रयत्न सिस्टीमकडून केला जाईल. सेवाज्येष्ठ शिक्षकाला त्याच्या पसंतीक्रमातील शाळा मिळाली पण बदलीपात्र जोडीदाराच्या तीस पसंतीक्रमातील शाळा त्याला नाही मिळाली तर जोडीदार विस्थापित होऊ शकतो. त्यासाठी तीस पसंतीक्रम देताना दोघांनी विचार करून एक युनिटचा लाभ घ्यावा. जोडीदार बदलीपात्र नसेल तर बदलीपात्र शिक्षकाच्या तीस पसंतीक्रमातील शाळा त्याला सिस्टीमकडून देण्यात येईल. जर बदलीपात्र शिक्षकाच्या तीस पसंतीक्रमातील शाळा शिल्लक राहिली नाही तर बदलीपात्र नसणाऱ्या जोडीदाराची बदली पूर्वीच्या शाळेहून होणार नाही व तो विस्थापित होणार नाही. म्हणजे जर समजा एकच जोडीदारापैकी एकच जर समजा शिक्षक बदलीपात्र आहे आणि अशा वेळेस जर सिस्टीमकडून दोघांनाही एका शाळेवर जर बदली देता आली नाही तर मात्र त्याचा जोडीदार विस्थापित होणार नाही, तो त्याची बदलीसुद्धा होणार नाही आणि तो त्या शाळेवर राहील. मात्र जो बदलीपात्र शिक्षक आहे त्याची बदली मात्र होणार. त्याला तीस पसंतीक्रमाच्या ज्या शाळा आहेत त्या सिस्टीम देण्याचा प्रयत्न करेल आणि त्या जर त्याला नाही मिळाल्या, सेवाज्येष्ठ शिक्षकाकडून त्या शाळा जर घेतल्या गेल्या आणि सदर शिक्षकाला शाळा जर मिळाल्या नाहीत तर मात्र त्याला पुढील विस्थापित राऊंडमध्ये जाऊन पुन्हा तीस पसंतीमध्ये शाळा पसंतीक्रम भर भरावे लागतील. अशा प्रकारची ही बदली प्रक्रिया राहणार आहे. धन्यवाद.